नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळ झाली की प्रत्येकीला पडणारा प्रश्न म्हणजे की आज नाश्त्याला काय करायचं, तर त्यासाठीच आज आपण अगदी पोटभरीचा नाश्ता म्हणजेच onion पराठे किंवा कांद्याचे पराठे तयार करणार आहोत. त्यासोबतच खायला एक रायताही छान असा तयार केलेला आहे. चला तर मग बघूयात हे onion पराठे कसे करायचे ते. onion paratha तयार करण्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलंय, त्यातच अर्धा चमचा एवढा जिरा टाकून घेतलाय. जिरे छान तडतडलेत. आता इथं मी अगदी मध्यम आकाराचे सात कांदे उभे कापून घेतलेले आहेत आणि आपल्याला ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथं बघा अगदी कांदे आहेत त्याचे मी लच्छे तयार करून घेतलेले आहेत आणि या पद्धतीनं आपल्याला हे कांदे आहेत ते कापून घ्यायचे आहेत. इथं कांदे तुम्ही अगदी मध्यम आकाराचे घ्यायचे आहेत. जर मोठे घेतले तर त्याचे लच्छे आहेत तेही मोठे होतात आणि पराठे आहेत ते करताना तुटतात. त्यामुळं इथं तुम्ही बघा अगदी मध्यम आकाराचे कांदे मी कापून घेतलेले आहेत. हा कांदा आहे तो आपल्याला छान असा मध्यम ते मोठ्या आचेवर भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा भाजायची गरज नाही. आता इथं मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकलेल्या आहेत. दोन ते तीन चमचे एवढं बेसन टाकलेलं आहे आणि इथं आपल्याला हे कांद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बेसन आहे ते मध्यम ते मोठ्या आचेवरच दोन ते तीन मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनाचा कच्चेपणा आहे तो कमी होतो आणि इथं कांदा आहे त्याचाही रंग बदलत नाही. इथे तुम्ही बघा एक दोन ते तीन मिनिटानंतर मी बेसन भाजून घेतलेलं आहे, तर कांद्याचाही कलर बदललेला नाही, पण आपल्या बेसनाचा कलर बदललेला आहे. यातच मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. यातच लाल तिखट अर्धा चमचा एवढा, ओवा अर्धा चमचा, हळद पाव चमचा टाकलेली आहे आणि एक चमचा एवढा गरम मसाला टाकलाय. आणि हे सगळे आपले जे कोरडे मसाले आहेत ते आपल्याला छान असे कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे आपले कांद्याचे पराठे आहेत ते खायला अगदी टेस्टी लागतात. इथे धण्याची पूड, जिऱ्याची पूड किंवा तुम्हाला आवडणारा आणखी एखादा मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. इथं भरपूर अशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि ती छान अशी आपल्याला सारणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघा अगदी मस्त असं आपलं कांद्याच्या पराठ्याचं सारण आहे ते मी तयार करून घेतलेलं आहे. शेवटी आपल्याला यावर अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि छान असा रस आहे तो आपण सारणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि इथं जे आपल्या कांद्याचा पराठ्याचं किंवा onion पराठ्याचं सारण आहे ते तयार झालेलं आहे. हे सारण आपण थंड करून घेणार आहोत. पराठ्यांचं सारण थंड होतंय तोपर्यंत इकडं आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं एक वाटी एवढं गव्हाचं पीठ, दोन चमचे एवढा मैदा आणि चवीनुसार मीठ टाकून हे कोरडं पीठ आहे ते मी हाताने पहिल्यांदा मिक्स करून घेतलंय. यातच थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथं ह्या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथं आपण ज्या प्रमाणात चपातीला कणिक मळतो त्याच पद्धतीनं ही कणिक आहे ती मी इथं मळून घेणार आहे. आपण ज्या पद्धतीनं आलू पराठ्याला पीठ मळतो त्याच पद्धतीनं इथं हे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. यावर अगदी एक चमचा एवढं तेल टाकून परत आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मऊ करून घ्यायचं आहे.
पीठ मऊ करून घेतल्यानंतर आपण हे पीठ आहे ते एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पराठे आहेत ते अजिबात फुटत नाहीत. एक पाच मिनिटानंतर आपण बघणार आहोत तर इथं आपली कणिक आहे ती छान अशी भिजलेली आहे. ही कणिक आहे ते आपण परत एकदा हाताने मऊ करून घेणार आहोत आणि इथे आपल्याला तेलाचा हात लावून पिठाचा एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला गोल असा आपण उंडा तयार करून घेणार आहोत. इथं ज्या पद्धतीनं आपण आलू पराठे करतो त्याच पद्धतीनं हे पराठे आहेत तेही तयार करून घ्यायचे आहेत. या कणकेची एक वाटी करून आपण तयार केलेलं यामध्ये कांद्याचं सारण आहे ते भरून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघा जेवढं बसेल तेवढं आपण यामध्ये सारण टाकून घेणार आहोत. इथं कांद्याचे पराठे तयार करताना हे सारण आहे ते पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आणि मगच आपल्याला इथं हे सारण आहे ते यामध्ये भरून घ्यायचं आहे. इथं ज्या पद्धतीनं आपण आलू पराठे तयार करतोय अगदी त्याच पद्धतीनं आपण इथं कांद्याचे पराठे आहेत तेही तयार करणार आहोत. पोळपाटावर थोडंसं कोरडं पीठ टाकून आपण इथं हा पराठा आहे तो लाटून घेणार आहोत. इथं हे पराठे आहेत ते तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही आकारात लाटू शकता. आज आपण हे कांद्याचे पराठे आहेत ते चौकोनी आकार देऊन मी इथं तयार करणार आहे. इथं तुम्हाला हव्या त्या आकारात हे पराठे आहेत ते तुम्ही तयार करू शकता, पण असं जरा वेगळं काहीतरी बघितलं की मुलं आवडीने खातात, त्यामुळं इथं मी अगदी थोडासा चौकोनी आकार देऊन हा पराठा तयार करून घेतलेला आहे. इकडं तवा आहे तोही गरम झालेला आहे आणि त्यावर पराठा टाकून आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे बघा मी तेल लावून छान असा हा पराठा आहे तो दोन्ही बाजूनी मध्यम ते मोठ्या आचेवर भाजून घेणार आहे. इथे तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही इथं तूप वापरू शकता किंवा जर बटर वापरायचं असेल तरी तेही तुम्ही इथं वापरू शकता. इथं मी तेल लावून छान असे हे पराठे आहेत ते भाजून घेणार आहे. इथे तुम्ही बघा अगदी दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर होईपर्यंत मी हा पराठा आहे तो भाजून घेतलेला आहे. इथं याच पद्धतीनं मी सगळे पराठे तयार करून घेते. पराठ्यासोबत खाण्यासाठी आपण इथे एक रायता तयार करून घेणार आहोत. अगदी साध्या पद्धतीनं इथं मी रायता तयार करणार आहे. एक वाटी एवढं दही छान फेटून घेतलंय, त्यातच अर्धे वाटी एवढा कांदा टाकलेला आहे, अर्धी वाटी एवढी कोथिंबीर आणि अर्ध्या वाटी एवढी इथं मी काकडी बारीक कापून टाकली आहे. अगदी लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी हिरवी मिरचीचे तुकडे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हे सगळं आहे ते आपल्याला इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असा अगदी साधा आणि सोपा रायता मी इथं तयार केलेला आहे. इथे रायताही तयार आहे आणि आपले सगळे पराठे आहेत तेही मी छान असे तयार करून घेतलेले आहेत. अगदी अर्ध्या तासात घरच्या साहित्यात तयार होणारा पोटभरीचा हा नाष्टा आहे तो इथं तयार झालेला आहे. इथं तुम्ही पराठे बघा, अगदी थोडंसं मी तूप वरून टाकलेलं आहे आणि वरून तुम्ही इथे बघू शकता आतून अगदी पराठे आहेत ते मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि खायलाही पराठे आहेत ते तेवढेच टेस्टी आहेत. अगदी पटकन तयार होणारे हे कांद्याचे पराठे किंवा ओनियनचे पराठे आहेत ते घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि हो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.